माजी नगरसेवक करण जामदार यांची प्रचारासाठी भव्य रॅली, उपमुख्यमंत्री अजितदादांसमोर भव्य शक्ती प्रदर्शन. मिरजेतील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते किशोरदादा जामदार यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील प्रभाग क्रमांक पाचचे माजी नगरसेवक करण जामदार यांनी भव्य रॅली काढून प्रचार फेरी काढली. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मिरजेत होणाऱ्या सभेसाठी भव्य असे शक्ती प्रदर्शन केले. प्रभाग क्रमांक पाचमध्ये काँग्रेस आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची युती असून काँग्रेसकडून माजी नगरसेवक संजय मेंढे, बबिता मेंढे तसेच राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून माजी नगरसेवक करण जामदार, शिरीन पिरजादे हे अधिकृत उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक पाचमध्ये काँग्रेस आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे पारडे सध्या तरी जड वाटत असून काँग्रेस व राष्ट्रवादी युतीने या प्रभागात आघाडी घेतल्याचे चित्र आहे. यामधील नगरसेवक करण जामदार, संजय मेंढे आणि बबिता मेंढे यांनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर या प्रभागात पुन्हा निवडणूक लढवित आहेत. आज अजितदादांच्या दौऱ्यासाठी माजी नगरसेवक करण जामदार यांनी भव्य असे शक्ती प्रदर्शन केले. अजितदादांनी महापालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवा, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलू असे आश्वासन दिले होते. त्यामुळे प्रभाग क्रमांक पाच मधून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अधिकृत चारही उमेदवार निवडून येणार असा विश्वास माजी नगरसेवक करण जामदार यांनी यावेळी व्यक्त केला. माजी नगरसेवक करण जामदार यांनी भव्य शक्ती प्रदर्शनाने प्रचार सभेच्या ठिकाणी दाखल झाले.
मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक नि निवडणुका लागलेल्या आहेत. या निवडणुकी अनुषंगाने मी करण किशोर जामदार वॉर्ड क्रमांक पाचमधून राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तसंच आम्ही या प्रभागात काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती केलेली आहे. आमच्या पॅनलमध्ये अ गटातून शिरीन पिरजादे मॅडम या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभे आहेत. तसेच ब या ब या गटातून सौ बबिता मेंढे ह्या काँग्रेसच्या पक्षाकडून हात या चिन्हावर उभे आहेत. तसेच क गटातून संजय बापू मेंढे हे काँग्रेसमधून हात या चिन्हावर उभे आहेत व मी तसंच स्वतः मी ड गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर उभा उभा आहे. आम्हाला सर्व नागरिकांना, पाच नंबर वॉर्डातल्या सर्व रहिवाशांना विनंती करायची आहे की मागच्या दोन हजार अठरा झालेल्या इलेक्शनमध्ये तुम्ही आम्हाला निवडून दिलात, प्रेम दिलात, सहकार्य केला, आमच्यावर आमच्यावर विश्वास दाखवला. आम्ही त्या विश्वासाच्या पात्र ठरून आम्ही बरेच कामं ह्या वॉर्डात केली. अजून बरेच कामं आम्हाला करायची आहेत, अजून बरेच लोकांची सेवा करायची आहे. त्यामुळे आम्हाला इथल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आमच्या पॅनल टू पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करा. आणि त्याच अनुषंगाने आज आपले सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज मिरजेत येत आहेत. त्यांची भव्य सभा होणार आहे आणि अजितदादांचा शब्द आहे की त्यांनी एकदा महापालिकेवर एक राष्ट्रवादी काँग्रेस झेंडा एकदा फडकला की त्यांनी महापालिकेचं चेहरा मोहरा पूर्ण बदलून टाकणार आहेत. पूर्ण विकासाकरता एक आणि एक एक आणि एक रुपये पण त्यांनी क- कुठं शिल्लक सोडणार नाहीत असा त्यांचा शब्द आहे. आणि त्यांनी आत्ताच नवा नवीन वर्षाच्या मुहूर्तावर आपल्या सर्व लाडक्या बहिणींना आपलं लाडकी लाडकी बहीण योजनेचे आपले जे पैसे असतील ते पोच करून त्यांना नवीन वर्षाचे एक गिफ्ट देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज मला सर्वांना विनंती करायची आहे की सर्वांनी या सभेला ज- जास्तीत जास्त संख्येने उभे राहून या सभेची शोभा वाढवावी आणि जिथं जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत व राष्ट्रवादी शरद राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, सगळ्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.